समजदार आहात, जाणते आहात.
महामानव विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण जे आहोत ते पानगाव या ठिकाणी आहे.
पुन्हा पुन्हा मी सांगतो आहे, बाबासाहेबांच्या दिशेनं पुष्पवृष्टी करू नका,
तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हे चैत्य स्मारक आहे, ते पानगावचं आहे. आणि या ठिकाणी जसं की मुंबईला दादरला ज्या ठिकाणी महिला जातात किंवा अनेक सगळे हे भीमानुयायी जातात, त्याच पद्धतीने सगळ्या इकडल्या मराठवाड्याच्या पट्ट्यातले सगळे जे लोक आहेत ते इकडे आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
नका हे करू नका.
तुम्ही बघू शकता पूर्ण लांबची लांब लाईन आपल्याला पाहायला मिळते.
अतिशय छोटासा बालक या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेला आहे.
आपण ते पानगाव जे लातूर जिल्ह्यातलं रेणापूर तालुक्यातलं हे गाव आहे ते पानगाव, आणि त्या पानगावमध्ये आपण आहोत.
अर्थात झालं तर सहा महिन्याचा असेल चिमुकला बालक बघा बाबासाहेबांवर किती अगाध श्रद्धा आहे.
आपण काही जणांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, काही जणांशी बोलणार आहोत.
अशा पद्धतीची श्रद्धा सर्व अनुयायांमध्ये आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो आहे.
एकूणच आज अथा ज्ञानाच्या अथांग सागराला विनम्र अभि अभिवादन करण्यासाठी हे लोक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी काही जणांशी आपण चर्चा करणार आहोत, बोलूयात.
चला कृपया आपण चला बाहेर चला.
आपण आपण काही जणांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
इथं थांब थांबलेले ते थांबलेले महिलांना बाहेर काढा,
या ठिकाणी खूप लांबून आलेले लोक, आपण काही जण. मावशी कुण्या गावाहून आलेत?
वाणी संगम, वाणी संगम,
महिलांना बाहेर काढा कृपया. ज्यांनी अभिवादन केलेलं आहे त्यांना बाहेर काढा.
पुढे या.
वाणी संगम, वाणी संगम,
जिल्हा कुठला आहे?
ताई चला,
सो सोनपेठ तालुका, हा, जिल्हा परभणी.
सोनपेठ तालुका. कशा कशासाठी आला तिथं?
हे बाबासाहेबांना अनुवादन.
डाव्या बाजूला उजव्या बाजूला दोनही बाजूला
काय वाटतंय बाबासाहेबांमुळे काय भलं भलं आयुष्याचं भलं झालं का
हा, हो ना.
जी गर्दी होते आहे ती गर्दी कमी करा.
बाबासाहेबांमुळे? भलं झालं. अजून आपण काही जणांशी बोलणार आहोत, बघूयात.
चला चला चला,
तुम्ही कुठून आलात?
मी हाय नेऊन आले, हाय नेऊन, हाय नेऊन.
पुष्प अर्पण करायचं, अभिवादन करायचं आणि पुढे चलायचं,
गाव तालुका कुठला,
अहमदपूर, अहम
थांबायचं नाही.
कोणता जिल्हा?
लातूर.
लातूर जिल्ह्यामधून.
हा,
काय सांगाल बाबासाहेबांबद्दल? आज आजचा दिवस अत्यंत दुःखाचा सगळ्यांचा दिवस होता.
काय सांगायचं, त्यां आजचा दिवस त्यांचा दुःखाचा आहे.
आयुष्यमती छाया वाघमारे,
हम्म हम्म
त्यांचा दिवस आज आहे बाई.
आपण जिथे असाल तिथून स्टेजच्या उजव्या बाजूला या.
आजचा दिवस लय दुःखाचा आहे साहेब.
हम्म
ह्याच्यासाठी दर्शन घेण्यासाठी आला.
आयुष्यमती छाया वाघमारे,
आता असे गुणवान आता इथून पिढीचे निघावा अशी अपेक्षा आहे.
त्यांचे नातेवाईक इथं आहेत,
होणार नाही. काय झालं कल्याण
हा
त्यांच्याशी संपर्क साधा.
बाबासाहेबांमुळे?
हा हा
चला पुढे चला,
कल्याण काय झालं आयुष्याचं?
कल्याण सोनं
हम्म
चला भैया झालं का?
झालं, जीवनाचं सोनं.
सोनं झालं.
चला आई चला, तुम्ही चला.
हा, जीवनाचं सोनं झालं. बर, इथूनची पुढी तशीच निघावी,
हम्म
इथं कृपया इथं थांबू नका, रस्त्यामध्ये थांबू नका, येणाऱ्या जाणाऱ्यांना रस्ता करून द्या.
बाबासाहेबासारखीच निघावी. बरे, आता नाही तर नुसते पैसे घेऊन मत करणारे भाडकावचे जन्मलेले आहेत. आताचे
तुम्ही जर असं इथं थांबला तर
हम्म
पैसे घेऊन मत करणारे आहेत, खऱ्याच्या
येणाऱ्यांना अडचण होईल.
मदत करणार.
मागे नाही तर भाडकावचे आजकालचे.
हे कोणतं गाव आहे?
चला चला पुढे चला, पुढे चला,
माझं गाव हळणी आहे, ही पानगाव.
हे गाव कोणतं आहे?
एक तर पुढे चला नाहीतर
पानगाव गावात आलात का?
हा हा, पानगाव.
मागे मागे चला.
बघूत अजून काही जणांशी बोलणार आहोत आपण. अनेक लोक आलेत, खूप लांब लांबून आलेत.
चला ओ तुमचे फोटो काढून झाले असेल तर चला ना पुढे,
आपण आपण चर्चा करणार आहोत, काही लोक आहेत त्यांच्याही चर्चा करणार आहोत. कुठून आलात तुम्ही?
हा, पालम, परभणी, पालम.
कुठून, गाव कुठलं? पालम, परभणी. किती किलोमीटर लांब आहे इथून?
इथून ऐंशी किलोमीटर.
कृपया पुढे चला, चला पुढे.
ऐंशी किलोमीटरहून.
हो
या पुढे पुढे. ऐंशी किलोमीटरहून आलात.
हो हो.
आजचा दिवस अत्यंत दुःखाचा दिवस होता, काय वाटत?
हा दुःखाचा दिवस आहे. बाबासाहेबांवर प्रेम आहे ते अफाट आहे प्रेम.
हम्म
त्याबद्दल लोक अनुयायी फार असे
हम्म
घ्या इकडे, थोडं घ्या इकडे,
लांबून लांबून आले तर.
हम्म
इकडे घ्या.
सहा डिसेंबर हा दिवस आमच्या बुद्ध साठी खूप अत्यंत आज याचा दिवस आहे.
ती चप्पल चप्पल इथं कुणीही सोडू नका, सोबत घेऊन जा तुमचे तुमचे चप्पल.
हम्म हम्म तुम्ही काय वाटतंय बाबासाहेबां आज खूप दुःखाचा दिवस आहे?
दुःख वाटते.
अजिबात इथं चप्पल सोडू नका.
हम्म दुःख वाटत.
मावशी तुम्हाला सांगितलेलं लक्षात येते का?
अजून काही जणाला बोलणार आहोत. बाबा, बाबा तुमचं नाव काय, काय सांगाल? किती वय
अहो नका हो, तिथं
एल डी कांबळे.
वय किती किती वय?
टाकू नका हो, अभिवादन करा आणि पुढे चला.
अं, दोन कमी ऐंशी.
दोन कमी ऐंशी. काय आज अतिशय दुःखाचा दिवस होता,
चला चला
हां हां.
महापरिनिर्वाण दिन आहे, काय वाटतंय?
मला मी मजुरी करतो.
या
हम्म
मजुरी करत करत तसं करत समता सैनिकची
या या लोकांना या लोकांना घ्या बाहेर.
हम्म.
सेवा करतो मी.
इथं थांबलेले कृपया पुढे चला, चला
हम्म, हम्म.
कसली जर अडचण असली तर मी सेवेला येतो मी.
हम्म. येतात.
हां, हे मुंबई,
हम्म, हम्म.
चला चला पुढे चला, पुढे चला.
पुणे, महाड असं जातो मी.
हम्म. हम्म. हम्म.
तर माझ्या माझ्या परीनं जे जे काय जे तिकीट घडेल न घडेल ते कसली अडचणी सोडून मी बाबासाहेबाच्या सेवेसाठी जातो.
हम्म. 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 बाबासाहेबांमुळे आज महापरिनिर्वाण दिन अत्यंत दुःखाचा दिवस होता.
हां,
काय वाटतंय, कधी आठवण आहे का बाबासाहेबांची?
बाबासाहेबाच्या म महान परिणाम दिनासाठी
चला पुढे चला.
हम्म.
मी सेवा कराय लोकांसाठी जातो मी.
हम्म. पण बाबासाहेबांबद्दल काय आठवतंय का? काय हम्म,
हां, बाबासाहेब आपल्यासाठी बक्कळ तकलीफ घेतल्यात बाबासाहेबांनी, म्हणून त्या आपण एक
हम्म.
बबन सरवदे कुठे असाल तिथून पाण्याच्या टाकीपाशी जा.
दिवसासाठी काय तकलीफ घ्यायची आहे म्हणून येतो मी सेवा करण्यासाठी.
सेवा करणे. हे सगळे अ, खूप लांबून लांबून लोक आलेले आहेत.
चप्पल आपल्या सोबत घेऊन जावा. तुमचे तुमचे चप्पल तुमच्या सोबत घेऊन जावा, इथं ठेवू नका.
तुम्ही बघू शकता फार लांबच्या लांब अ, रांगा या ठिकाणी दिसत आहेत.
चला हो ताई, चला की बाहेर झालं की.
आपण अनेकांच्या प्रतिक्रिया घेतलोय, अनेकांना वाटतंय की बाबा अ, जे अ, आत्ता जो आहे ना तो जवळपास अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आहे.
चला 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 बाहेर चला.
बाबासाहेबांमुळे अ, जे अ, शोषित दलित लोक होते यांच्या जीवनामध्ये खूप मोठा फरक पडला होता.
गर्दी झाली बघा, मॅडम गर्दी झाली इथं.
पण अ, आजचा जो दिवस आहे तो अतिशय दुःखांचा दिवस या सगळ्यांचा होता आणि या दुःखाच्या दिवसाची एक आठवण, एक काळी आठवण घेऊन हे लोक सगळे पानगावमध्ये येतात. हे पानगाव जे गाव आहे ते लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील या ठिकाणी आहे.
इथं इथं आणू नका चप्पल, इथं आणू नका.
या ठिकाणी मराठवाड्यातले संपूर्ण गावातले लोक म्हणजे आम-, मराठवाड्यात परभणी असेल, जालना असेल, हिंगोली असेल, अ, पूर्णा असेल, जवळपास इकडं हैदराबाद असेल, या सगळ्या ठिकाणाहून इथं लोक येत असतात आणि अभिवादन करण्यासाठी इथं गर्दी करत असतात.
ए, उठा, झालं का तुझं? चला ना, चला की बाहेर. झालं असेल तर घ्या ना. थांबू नका, इथं गर्दी करू नका. कृपया इथं गर्दी करू नका. चला चला चला, पटकन पटकन घालून चला बाहेर.
माझे सहकार्य शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, Latur.
आपल्या खुर्ची.